अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव. सज्जन हो, आज तीन मार्च. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे पैसा हे सर्वस्व नाही, मला पैसे कशाला देता? देव आशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. संत तुकडोजी महाराज यांची यांनी अनेक अभंग लिहिले. त्यातील एक हे एक महत्वाचे वाक्य, देवाला प्राप्त करायचा असेल तर भावभक्तीच हवी आहे. तो पैशाने वश होत नाही. तो जर पैशाने वश होत असता तर प्रथम श्रीमंतांच्या वरती कृपा झाली असती. तो जर पैशाने वश होत असता तर तो बाजारात विकत मिळाला असता. चार आण्याचा देव द्या वा आठ आण्याचा देव द्या, तो काय भाजीपाला आहे? एकूण काय तो पैशाने वश होत नाही. तो भावनेच्या बाजारात उपलब्ध असतो. संसारी माणसाचा जीव की प्राण म्हणजे पैसा असतो. त्यामुळे देवकार्यार्थ पैसे दिले म्हणजे आपण मोठे दान दिले असा आपला गैरसमज असतो. त्याला वाटते जणू काही आपण आपला प्राणच दिला आहे. असो, जो प्राणप्रिय पैसा आहे त्या पैशाचे नाव अर्थ आहे, पण तो अनर्थच करतो. पैशाचा योग्य विनियोग केला तर त्यात आपले कल्याण आहे. मात्र तोच पैसा दारू, जुगार, बाई, बाटली यावर लावला तर आपला नाश व्हायला किती वेळ लागणार आहे? संसाराला पैसा आवश्यक आहे हे सर्वांनाच मान्य आहे, पण पैशावर अवलंबून राहू नये. पैशाच्या आधारावर जगतो हे एकदा मनाने मान्य केले की आपण देवाला मानत नाही हे सिद्ध होते. पैसा आपल्याजवळ असावा पण तो कामापुरता असावा. आतून मात्र आपण निष्काम, निरीच्छ, निर्लोभ असावे. दुसऱ्याचे द्रव्य मिळा मला मिळावे असा तर कधीच अट्टहास नसावा. श्रीमंताच्या घरी दारिद्र्य येते, राजा रंक होऊ शकतो, मग त्या पैशाचा आग्रह का करावा व हव्यास कशाला धरावा? पैसा जोडतो, पैसा तोडतो, पैशावरच एका नावाची तीन नावे होतात. तीन नावे म्हणजे परशा, परशु, परशुराम. पैशाने नाते संबंध टिकतात तसेच तुटतात सुद्धा.
पैशाचा समागम मिळण्यापेक्षा संत समागम मिळणे महत्वाचे आहे. वृद्धपणासाठी आपण पैसा साठवतो, आजारपणाला उपयोगी येईल, पण तू किती दिवस जगणार आहेस याची तुला खात्री आहे का? कोणाचे धन आणि कोणाचे मन कसे कळावे? पैसा अनुसंधानाच्या आड येऊ नये. नीतीने कमवावा व उदासीनतेने खर्च करावा. पैसा आला तरी भगवंताच्या इच्छेने व गेला तरी भगवंताच्या इच्छेने असे मानावे. मात्र अनीतीने पैसा कमवू नये. देवाची ज्याच्यावर कृपा त्याला पोटापुरता पैसा मिळतो. मात्र पैसा मिळवणे हे हलक्याचे काम आहे. खरे काम म्हणजे सद्गुरू भगवंत मिळवणे होय. काम वासना व पैसा यामध्ये परमार्थाला घातक जास्त कोण असेल तर तो पैसा होय. ज्यादा पैसा मिळाला तर काळजी लागते. देवाला पैसा मागू नये, देवाला लक्ष्मी मागावे. मात्र लक्ष्मी मागण्या अगोदर लक्ष्मीपती नारायणाचे स्मरण होणे महत्वाचे आहे. पैशापेक्षा लक्ष्मी श्रेष्ठ, लक्ष्मीपेक्षा भक्ती श्रेष्ठ, हेच आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय असावे. पैशाला पैका मानावे व तसेच वागावे. त्याचे तीन भाग करावेत. पैकी पहिला भाग गुंतवणुकीसाठी ठेवावा, दुसरा भाग संसारासाठी खर्च करावा व तिसरा भाग परमेश्वर चरणी अर्पण करावा किंवा दान करावा. म्हणजे या अर्थापासून अनर्थ होत नाही. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.